चिपळूण तालुक्यातील मापारी मोहल्ला उर्दू शाळेचे कार्यकुशल सेवाभावी शिक्षक एजाज इब्जी यांना शिक्षण विभागातील अधिकारी, शिक्षक आणि ग्रामस्थांकडून त्यांच्या सेवानिवृत्तीनिमित्ताने भावपूर्ण आदरपूर्वक निरोप देण्यात आला. एजाज इब्जी हे शिक्षक आपल्या बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. त्यांनी आपल्या शैक्षणिक, सामाजिक कार्याची छाप सोडली आहे. अशा या शिक्षकास सेवानिवृत्तीनिमित्त चिपळूण पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रीय प्रमुख तसेच ग्रामस्थांनी त्यांचा यथोचित सन्मान करून अत्यंत आदराने सन्मानचिन्ह देऊन त्यांना भविष्यात सुखी समृद्ध जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. अनेक शिक्षकांनी त्यांच्या कलागुणांची, त्यांच्या कार्यकुशलतेची, त्यांच्या वक्तशीरपणाबाबत, विद्यार्थीप्रेम तसेच ग्रामस्थांबरोबर वागणुकीबाबत आदर निर्माण केला असल्याचे सांगितले. त्यांनी अनेक गुण आपल्या जीवनातही आल्यास आपल्या समस्याही चुटकीसरशी सोडवल्या जातील असे अनेक शिक्षकांनी त्यांच्या जीवनाबद्दल माहिती दिली. एजाज इब्जी यांनी बत्तीस वर्षे सेवेत सुरुवातीला दोन वर्षे राजापूर तालुक्यात आणि उर्वरित तीस वर्षे चिपळूण तालुक्यात सेवा बजावली. मागील पंधरा वर्षापासून दिव्यांग असूनही त्यांनी उत्तमरित्या आपले कार्य बजावले आहे. ते अत्यंत अभ्यासू शिक्षक असल्याने आपल्या अनेक मित्रांनाही समजपूर्वक मार्गदर्शन करीत होते. यावेळी पंचायत समिती चिपळूणचे गट शिक्षणाधिकारी इरनाक सर, विस्तार अधिकारी सशाली मोहिते मॅडम, विस्तार अधिकारी अस्मा कौसर देसाई मॅडम, केंद्रीय प्रमुख अशफाक पाते सर, मुश्ताक अष्टीकर सर, अब्दुल गनी कोकाटे, इब्राहिमभाई भाटकर, माजी विस्तार अधिकारी नसरीन खडस मॅडम, माजी मुख्याध्यापिका रेहाना वलेले, चिपळूण उर्दू शाळेचे मुख्याध्यापक शौकत कारुणकर, चिपळूण शिक्षण सल्लागार समिती सदस्य व लायन्स क्लब सावर्डे अध्यक्ष सतीशजी सावर्डेकर, लायन अरविंद भंडारी, त्यांच्या सौभाग्यवती रत्नागिरी जिल्हा अल्पसंख्याक साधनगट माजी सदस्या रिजवाना इब्जी, शिक्षक अलीम करबेलकर, इक्बाल दलवी तसेच चिपळूण तालुक्यातील सर्व शिक्षक, पालक, ग्रामस्थ, आजी माजी विद्यार्थी, नातेवाईक तसेच अनेक मित्रमंडळी उपस्थित राहून सर्वांनी इब्जी सरांना भरघोस शुभेच्छा दिल्या. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.